तर मित्रांनो, आपण आता उभा आहे अं, मायणी आणि विटेच्या अं, विट्या रोडला जे घाणवड गाव आहे, म्हणजे बाजूलाच पत्र्याचं शेड, पत्र्याच्या कंपनी आहे. त्या पत्र्याच्या कंपनीच्या बाजूलाच अं, साज फीड्स अँड हार्डवेअर. म्हणजे मित्रांनो, इथं अं, सर्व प्रकारचे खाद्य अं, भेटतात आणि अं, बैलांची अं, बैलांचं सर्व सामान. म्हणजे
नमस्कार.
आता काय काय आपण ठेवलं इथं?
सर्वप्रथम अ, तुम्ही या ठिकाणी अ, बाईट घेण्यासाठी आला त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभारी आहोत.
हम्म.
आपल्या इथं अ, बैलांना जे लागणारे खाद्य आहे, त्यानंतर त्यांना जे लागणारं साज वगैरे सगळा आहे, मैदानाचा जो सगळा साज मिळतो तो आपल्याकडे या ठिकाणी अवेलेबल आहे. त्याचबरोबर mat, rubbery mat, foam mat हे सुद्धा आपल्या या या ठिकाणी अवेलेबल आहेत. आता आपण काय केलं, इथं आपले जे मित्रमंडळी आहेत ते या ठिकाणी आपल्या दुकानाला व्हिजिट द्यायला आल्यानंतर त्यांनी मला एक अशी कल्पना दिली की सर, तुम्ही विठ्ठल नानाकडे जे खाद्य मिळतंय ते आपल्या या ठिकाणी अवेलेबल करा आणि विठ्ठल नानाकडे जे म्हणजे बावीसशे रुपये त्यांना भेटते तेच आपल्याकडे तुम्ही तेवीसशे घ्या किंवा साडे तेवीसशे घ्या, पण आपण त्याच्यामध्ये जास्त न घेता फक्त शंभर रुपये घेतले आणि ते आपण खाद्य इथं आपल्यातल्या सांगली जिल्ह्यातल्या लोकांसाठी अवेलेबल केलेलं आहे.
हम्म. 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 बर, ही मॅट आहे कुठली? ए- एवढंच मॅट आहे का दुसरा अजून आहे का?
याच्यामध्ये हा एक प्रकार आहे.
हा.
हा आता लेटेस्ट चालू आहे फोमचा.
हा.
फोमचं मॅट म्हणून आता ही जी बऱ्यापैकी मागणी आहे मार्केटला.
बर.
आता विट्यात जर तुम्ही गेला तर थोडंसं लो क्वालिटीचं मॅट तुम्हाला भेटेल, पण आपल्या डायरेक्ट पंजाब जिथं त्या मॅटचा उगम झाला तिथून आपल्याला डायरेक्ट इथं आपल्याला भेटते मॅट.
हा. हम्म.
ही जी साईज आहे त्या पाच बाय आठ साईज येते.
म्हणजे
तर आता इतर मॅट बघितली तर थोडे एम एम मध्ये कमी राहील, हे जरा एम एम मध्ये जरा थोडं जास्त आहे.
ठीक आहे. हम्म. हम्म. जास्त. बरं, आता ह्याची प्राइस काय?
प्राइस तुम्हाला ही तेवीसशे रुपयाला बसेल.
तेवीस रुपयाला. बरं.
तेवीसशे रुपयाला. आणि जर तुम्हाला जास्त क्वांटिटी पाहिजे असली तर त्यात आणि शंभर दीडशे कमी होतील.
हम्म.
जसं तुम्ही नग वाढेल तसं पैसे कमी होणार असं.
हम्म. बर, आता अं, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ही ह्या व्यवसायात तुम्ही शिक्षक आहे, बरोबर?
हम्म, हम्म.
ह्या व्यवसायात कसं काय आला?
आता खरं सांगायचं म्हणलं तर आमची जवळजवळ तिसरी पिढी या खिलार क्षेत्रात काम करते.
हम्म. बर.
सगळे टोटल जर घरात तुम्ही बघितलं किंवा इथं जवळपास चौकशी कुठे जर केली तर आम्ही बऱ्यापैकी सगळे नोकरदार वर्ग आहे.
हम्म.
पण एक छंद असल्यामुळं हे आम्ही व्यवसाय उभा करण्याचा निर्णय घेतला आणि याच्यातून जास्त मला काय प्रॉफिट राहो असं काय करून हा धंदा उभारलेला नाही.
बर. बर.
पहिले म्हणजे महत्वाचा मुद्दा तो आहे. त्यामुळं आम्ही ह्यातलं काय लय मार्जिन राहो अशी काय अपेक्षा नाही, पण एक सर्वसामान्य बैलगाडी मालकांची सोय इथं आपल्या इथं व्हावी याच्यातून हा व्यवसाय उभा.
हम्म.
महत्वाचं म्हणजे कसं माहिती आहे का, ओळख होत जाते. आता तुम्ही मागाशीच बघितलं तुमच्या समोरचं ते गोतार होतं आटपाडीवरून आपल्या इथं लोक आलते.
हम्म.
आपण जर या क्षेत्रात नसतो तर आपल्या एवढ्या लांबनं काय गरजच नव्हती लोक यायची असं.
हा बर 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 घरी बैल बिल आहेत का तुमची?
हो, आता आपल्याकडे दोन टॉपचे बैल पळतात आता.
हा
एक मोठा बैल आहे ते आबा डायव्हर आबाईची वाडी यांच्याकडे खंबाळले काय, आणि एक आपल्या घरी आहे
हा बर. आता तुमच्याकडे खाद्याचा प्रकार कुठला आहे आणि जे खिलार काऊ हे एक, आणि अजून दुसरं?
खिल्लार कावचं. हा, आता हे जे खाद्य आहे ती रणराजा म्हणून खाद्य आहे.
हम्म हम्म
विठ्ठल नानाकडे जे खाद्य भेटते तेच आपण इथं अवेलेबल करण्याचा प्रयत्न केला आहे. थोडंसं आपण काय केलंय, त्यांच्याकडे बावीसशेला भेटते आणि आपल्याला सुद्धा बावीसशे रुपयानेच तिथं खाद्य भेटलेलं आहे. आणि फक्त आपण काय केलंय, ट्रॅव्हलिंगचा खर्च आपला वाढतोय, त्यामुळे फक्त आपण तिथं बावीसशे रुपयाला भेटते, आपल्याकडे तेवीसशेला भेटेल.
खिलार काऊ मग ती अं, त्याची काय प्राइस आहे का?
हा हा आता जे गाय गाडगे साहेब आहेत आपले खिलार काऊ चॅनलचे ओनर आहेत, त्यांनी आपल्यासाठी ही फर्स्टच ब्रँच आहे त्यांची.
हम्म हम्म हा
एक तर तुम्ही मागच्या चोराळचं मैदान जे झालं तिथं तुम्ही बरं बघितलं असेल तर तिथं त्यांची गाडी पण लागलेली होती खाद्याची.
हा बर.
आणि दुसरं जर तुम्हाला कुठं जर शॉपमध्ये जर अवेलेबल पाहिजे असेल खाद्य तर फक्त आपल्याकडे भेटते.
हम्म
हा, खिलार खाऊचा आहे, चाळीस किलो बॅग येणार, त्याचा रेट एकोणीसशे सत्तर रुपये रेट आहे.
बर, एकोणीसशे सत्तर.
हा, आणि फक्त त्याच्यामध्ये गोळ त्याच्यामध्ये गोळ आहे ना तो एक किलो पॅकिंगमध्ये, म्हणजे तुम्ही काय करायचं घरी गेल्यानंतर म्हणजे तुमचं जसं वासरू किंवा बैल ज्या पद्धतीनं खातोय त्या पद्धतीने तुम्ही घ्यायचं, थोडा त्यात म्हणजे गोळ खिसून टाकायचा आणि ती मग तुम्ही गोळे करून घाला किंवा असा खात असला तर असं घाला तुमच्या ह्याच्यावर.
बर. हम्म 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 बर. आणि ह्याच्यात काय काय म्हणजे ह्या लोकां जास्त मागणी कुठली जी आहे?
जास्त मागणी जर म्हणलं तर आता रणराजाची आहे
बर, म्हणजे जास्त येते ती पण.
जास्त, म्हणजे सोय व्हावी.
हम्म
काय काय वेळेला कसं व्हायचं की लोक यायची इथं, बाबा ते आता खाद्य ट्रेनिंगला चालू आहे तर तुम्ही ते इथं उपलब्ध करा, म्हणून आपण फक्त ते खाद्य उपलब्ध केलेलं आहे.
हम्म बर बर. म्हणजे मित्रांनो विट्या विटा मायणी रोडच्या घानवड मध्येच म्हणजे हायवेलाच गाव आहे घानवड.
हा, हायवेला.
आणि बरं आता यायचा मार्ग आता मायणी मार्ग येणाऱ्या लोकांना माहित झालं.
हा,
इकडनं मला वाटतं लेंगरे घरणी की इकडनं यायला रोड कुठून कुठून नाही कसं?
आता लेंगरे किंवा घरणिगे ह्या मार्गे जर आला तर तुम्ही साळशिंगमधून डायरेक्ट जरा पुढं आल्यानंतर उजव्या साईडला वळाल्यानंतर डायरेक्ट विटा मायणी रोडला येत आहे.
हम्म बर.
हा, आणि तिथून इकडं मायणी रोडला मायणी रोडला आल्यानंतर एक मराठी शाळा लागेल घानवडची, त्याच्या पुढे आल्यानंतर एक यल्लामाचं मंदिर आहे, त्या पुढे आल्यानंतर एक चायनीजचा शॉप आहे आणि त्या शेजारीच आपलं शॉप आहे.
बर. बर. आता तुमचा नंबर सांगा जरा.
हा, माझा नंबर एक्क्याण्णव बारा एक्क्याण्णव अडुसष्ट डबल झिरो.
बर बर. ह्यातून म्हणजे हे जे ज्यांनी चारलं त्यांना काय काय सांगते आता कसं होतं माहिती का, प्रत्येक जणी म्हणतोय आपण बाबा हे होतं ते होतं, पण तुम्हाला सांगत असते की काय काय फरक म्हणजे हे होतं चारल्यानंतर.
हा आता ह्याचा रिझल्ट म्हणचाल तर मला म्हणजे लोकां थ्रू आलेलं म्हणजे मी सांगतो तुम्हाला की एक सात ते आठ दिवस झाल्यानंतर कंटिन्यू जर तुम्ही खाद्य घातलं तर सात ते आठ दिवस झाल्याच्या नंतर की बैल थोडासा पाणी प्यायला जास्त म्हणजे जास्त पैल पाणी, त्याच्यानंतर पाणी प्यायल्यानंतर एक दहा बारा दिवसात बैलाच्या अंगावर चमक चमक दिसेल.
हम्म. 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 हम्म.
चमक दिसल्यानंतर तुम्हाला जर बैलाला जर धाप वगैरे लागत असली किंवा पळून आल्यानंतर दम वगैरे लागत असला तर बैल जरा कमी येईल.
हम्म.
एवढे याच्यात फायदे आहेत.
म्हणजे म्हणजे बैल द- दम कमी येईल आणि बैलाचं स्पीड वाढतंय का?
हा, दम कमी येईल. हा, स्पीड वाढणार, स्टॅमिना वाढणार, बैल कायम फ्रेश राहणार.
हम्म. बर.
हा
आणि बैलाच्या अंगावर केस वगैरे म्हणते ते म्हणजे.
हा हा जे आपण म्हणतो ना मरकी केस आहेत वगैरे, ते निघून जाऊन फ्रेश केस त्या ठिकाणी येतील.
हम्म. बरं. आणि ते त्याचा काय रिझल्ट केला का?
त्याचा पण रिझल्ट चांगला आहे.
हम्म.
त्यांनी जर आता खिलार म्हणजे खिलार काऊ जे आता चॅनल आहे त्याच्यावर एक बाईट जर तुम्ही बघितलं तर त्यांचा हिरा म्हणून एक बैल आता पळतोय, वासरू एक पळते.
हम्म. हम्म.
तर तिची तुम्ही बॉडी बघा, त्याचं स्ट्रक्चर बघा, आदत वयात ती आता चांगल्या बऱ्यापैकी वासरू तयार आहे.
बर.
त्यांनी स्वतः ते वापरलेत आणि परत त्यांनी विक्रीसाठी अवेलेबल केलं.
बरं, आता दोन खाद्य झाली, आता ते दुसरं काय खपरी बिपरी आहे का?
हा हा ही दोन खाद्य सोडून आपल्याकडे म्हणजे इथल्या म्हणजे आमच्या लोकलच्या लोकांची सोय व्हावी यासाठी इंद्रनील आहे, त्यानंतर सरके आहे, त्यानंतर उडीद डाळ भेटेल, त्यानंतर शेंगपेंड.
हम्म. बरं, उडीद डाळ डाळीचा दर काय आता?
हा, उडीद डाळीचा दर आपल्याकडे बाराशे रुपये आहे.
बाराशे रुपये.
हा, तीस किलो बॅग.
बघा मित्रांनो, अं, बाराशे रुपये. मला वाटतं विट्यात सुद्धा बाराशेच आहे.
हा, तेवढंच आहे.
म्हणजे तिथं मी जाऊन मी पण स्वतः आणतो तर बाराशे रुपयालाच विट्या विट्यात बा- दर आहे.
हा, बाराशे रुपये.
तेराशे होता, आता शंभर रुपये कमी झालाय, बाराशे.
हम्म, बाराशे.
तर आणि ही टावेल वगैरे कसं काय?
हा, टॉवेल जे आहेत ते कोणता पण घ्या, तुम्हाला शंभर रुपयाला बसेल तो.
बरं.
हा,
आणि हे सगळं सजावट पहिल्यापासून नाही, म्हणजे किती दिवस झाले दुकानाला, किती दिवस झाले?
दुकानाला आता बघा एक सहा ते सात महिने झाले.
बर.
हा हा हा
का निवडलं? शिक्षक पेसा शिक्षक आहे तुम्ही, म्हणजे हेच का निवडलं तुम्ही?
नाही, आता कसं झालं माहिती आहे का, एक छंद म्हणतो ना आपण की त्या नादातूनच फक्त ह्याची सुरुवात झालेली आहे, एवढाच विषय, बाकी काय नाही.
हम्म. हम्म. बर. मित्रांनो बघू शकता, अं, मुलाखत घ्यायचा उद्देश एवढाच की त्यांनी म्हणजे अवेलेबल करून दिले. आणि कसं होतं, त्यांना माहित नसतं कुठं भेटतंय कुठं काय नाही. तर आपण ह्याच्यात नंबर पण देणार आहे, ज्यांना कॉन्टॅक्ट करायचा, ज्यांना पाहिजे त्यांनी कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.